योजनाचे आता काही नवीन निकष आलेले आहेत, त्याच्यावरती आपण एक संपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे, तुम्ही तो व्हिडिओ बघा. आणि आता वय फक्त 25 ते 65 वर्षा वयापर्यंतच ते निकष अवेलेबल असणार आहेत, तुम्ही ते बघू शकता व्हिडिओमध्ये.
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी खडसावल्यानंतर प्रशासन खडबडून जागं झालं आहे आणि आता लाडकी बहीण योजनेचा डिसेंबर महिन्याचा हप्ता हा उद्या म्हणजेच 7 डिसेंबर रोजी सकाळी 7 वाजल्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा करण्यास सुरुवात होणार आहे. तुम्हाला माहीत असेल की जवळपास 2 महिन्यांपासून लाडक्या बहिणी महिला या डिसेंबरच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत, परंतु एक एक दिवस पुढे ढकलत चाललेला आहे. आणि अशावेळी आज डेप्युटी CM म्हणजेच आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेवरती प्रशासनाला चांगलंच धारेवर धरलं. ते लाडक्या बहिणींच्या मदतीला धावून आले आणि त्यांनी स्पष्ट आदेश दिले की उद्या सकाळी म्हणजेच उद्यापासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता वितरित करण्यास सुरुवात करावी. आता बघा, तिजोरीमध्ये जितका पैसा आहे त्याच्यानुसार प्रशासनानं आज 12वरून लिस्ट 9वर आणलेली आहे. म्हणजे आता 12 जिल्ह्यांना पैसे मिळणार नाहीत, फक्त 9 जिल्ह्यांना पैसे मिळतील. आणि काल आणि आज जी लिस्ट त्या ठिकाणी प्रकाशित केली गेली होती तर त्याच्यामध्ये बरेचसे चेंजेस करण्यात आलेले आहेत. जे मोठे जिल्हे आहेत त्यांना वगळण्यात आले आणि त्याच्याऐवजी लहान जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर उद्या म्हणजेच 7 तारखेला सकाळी 7 वाजल्यापासून, आता उद्या शनिवार आहे, पहिला शनिवार असल्यामुळं बँका त्या ठिकाणी चालू आहेत, तर तुम्ही काळजी करू नका. उद्या सकाळी 7 वाजल्यापासून लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता म्हणजे डिसेंबरचा हप्ता 2100 रुपये त्या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होणार आहे. आता कोणते 9 जिल्हे आहेत, या 9 जिल्ह्यांची यादीसुद्धा आलेली आहे आणि सोबतच आपण त्या ठिकाणी हे सुद्धा जाणून घेणार आहोत. आता बघा, एकनाथ शिंदे सध्या मुख्यमंत्री नाहीत, ते उपमुख्यमंत्री आहेत. तर त्यांनी लाडकी बहीण योजनेबाबत आज अत्यंत स्पष्ट अशा प्रकारचे आदेश प्रशासनाला दिले. त्यांनी सांगितले की ही जी ladki bahin yojana आहे तर तिच्याविषयी आज कॅबिनेटमध्ये आमची चर्चा झालेली आहे. त्यांनी अधिकाऱ्यांना सांगितलं की या योजनेचा पुढचा म्हणजे डिसेंबरचा हप्ता तात्काळ इमिजिएटली महिलांच्या खात्यात जायला हवा. बघा, हे वाक्य महत्त्वाचं आहे की डिसेंबरचा हप्ता तात्काळ इमिजिएटली महिलांच्या खात्यात जायला हवा. आम्ही पैशांची पूर्ण तरतूद केलेली आहे, तेव्हा पैशाची काही अडचण नाही. काही अधिकारी कदाचित म्हटले असतील की पैसे वगैरे कमी आहेत, तर त्यांनी सांगितलं की पैशांची पूर्ण तरतूद आम्ही केलेली आहे, काहीच अडचण नाही पैशांची, आणि आम्ही जे निर्णय घेतले आहेत ते कागदावर राहता कामा नयेत. या सर्व निर्णयांची अंमलबजावणी, एक्झिक्युशन हे तात्काळ व्हायला हवं. आमच्यावरती एवढ्या मोठ्या लोकांनी, आमच्या बहिणींनी विश्वास दाखवलाय, तो आम्हाला सार्थ करायचा आहे. तर असं सांगून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्या ठिकाणी प्रशासनाला स्पष्ट अशा प्रकारचे आदेश दिलेले आहेत. आणि म्हणूनच उद्या सकाळी 7 वाजल्यापासून लाडक्या बहिणींच्या खात्यात 2100 रुपये यायला सुरुवात होणार आहे. आता बघा, बऱ्याचशा दिवसांपासून लाडक्या बहिणी पैशांची वाट पाहत आहेत आणि आता एकदाचा तो सोनियाचा दिवस या ठिकाणी उगवलेला आहे. आता आपण हे जाणून घेऊया की ज्या 9 जिल्ह्यांबद्दल, आता बरेचसे जिल्हे वगळण्यात आले, काही नवीन जिल्ह्यांचा समावेश त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. संपूर्ण माहिती आपण घेऊया, परंतु व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी छोटीशी विनंती सर्व आमच्या ताईंना, आमच्या बहिणींना की व्हिडिओ पाहता पाहताच व्हिडिओला कृपया एक लाईक नक्की करा. व्हिडिओ स्टॉप करण्याची गरज नाही, पॉज करण्याची गरज नाही. व्हिडिओ पाहता पाहता व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण लाडकी बहीणच काय, इतरही अनेक योजना आहेत ज्यातून आपल्याला अनेक वस्तू मोफत मिळतात, बऱ्याच महिलांतर पैसे सुद्धा मिळतात. तर त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करत चला, म्हणजे त्या त्या योजनांची माहिती ही तुमच्यापर्यंत सातत्यानं पोहोचत राहील. चला तर आता आपण जी लिस्ट आहे 9 जिल्ह्यांची की जी प्रशासनाकडून जाहीर करण्यात आलेली आहे, तर ती लिस्ट एकदा बघून घेऊ. तर बघा, बँकांच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की IPPB म्हणजे इंडिया पोस्ट पेमेंट बँक, म्हणजे पोस्टाची जी बँक आहे तर त्यातल्या महिलांना 100% पैसे हे येतातच. त्यानंतर SBI म्हणजे स्टेट बँकेला सुद्धा पैसे येतात. थोडक्यात नॅशनलाइज जेवढ्या बँका आहेत त्या सगळ्या बँकांना त्या ठिकाणी पैसे हे येत असतात. तेव्हा बँक अकाउंटबाबत कोणत्याही महिलांनी अजिबात काळजी करू नका, सर्व बँकांना पैसे येणार आहेत. फक्त काही ज्या म्हणजे ठराविक ज्या बँका आहेत, जसं की काही जणांनी जिल्हा सहकारी बँकेमध्ये, ठीक आहे, तर जिल्हा सहकारी बँकेमध्ये ज्यांचं खातं आहे किंवा ज्यांचं अर्बन बँकेमध्ये, शेड्युल्ड बँकेमध्ये खातं आहे किंवा ज्यांनी पतसंस्थेचा नंबर त्या ठिकाणी दिला आहे, तर अशा महिलांना मात्र बऱ्याच अंशी त्या ठिकाणी प्रॉब्लेम्स येताना आपल्याला दिसून येत आहेत. ठीक आहे, चला तर आता ते महत्त्वाचं नाही आहे. आपल्याला जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे ज्या 9 जिल्ह्यांची यादी आपल्याला या ठिकाणी आलेली आहे ती आपण यादी पाहून घेऊ. तर बघा, पहिल्यांदा त्यांनी छत्रपती संभाजीनगर या विभागातले 2 जिल्हे निवडलेले आहेत. होय, 2 जिल्ह्यांची निवड केली आहे. तर त्याच्यामध्ये पहिला जिल्हा त्यांनी, आता बघा काल जी लिस्ट आली होती काल आणि आज, त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर आणि बीड हे 2 जिल्हे होते, परंतु आता दोन्ही जिल्हे वगळण्यात आलेले आहेत. तर त्याच्याऐवजी छोटासा जिल्हा आहे तो म्हणजे हिंगोली, हिंगोलीचा समावेश केला आहे आणि त्याच्या खालोखाल त्यांनी धाराशिव म्हणजे उस्मानाबाद, धाराशिव आणि हिंगोली या 2 छोट्या जिल्ह्यांना त्या ठिकाणी स्थान दिलेलं आहे. आता या 2 जिल्ह्यांमध्ये उद्या सकाळी तुम्हाला पैसे आलेले दिसून येतील, 6वा हप्ता जमा झालेला दिसून येईल. त्यानंतर जो अमरावती विभाग आहे तर त्याच्यामध्ये देखील थोडासा बदल आहे. अकोला जिल्हा आहे असा ठेवला आहे, 2 जिल्हे होते अकोला आणि अमरावती, तर त्याच्यामध्ये बदल केला आहे. अमरावतीला वगळले, अकोल्याला मात्र पैसे येतील आणि अकोल्यासोबत वाशिम या जिल्ह्याला जोडलं गेलंय. अकोला आणि वाशिम या 2 जिल्ह्यांमध्ये उद्या पैसे येणार आहेत.
त्यानंतर आहे कोकण विभाग. तर बघा, कोकणमध्ये 2 जिल्हे सांगितले होते आधी की रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग यांना पैसे येतील, तर त्यातला रत्नागिरी वगळला गेलाय, सिंधुदुर्ग आहे तसाच आहे. तर सिंधुदुर्गमध्ये पैसे येतील आणि सोबत रायगड, सिंधुदुर्ग आणि रायगड या 2 जिल्ह्यांना उद्या पैसे येणार आहेत. ठीक आहे. आता बघा, जे उर्वरित जे 3 विभाग आहेत, मी तुम्हाला आता बघा, तुम्हाला छत्रपती संभाजीनगर विभागाचं सांगितलं, अमरावतीचं सांगितलं, कोकणचं देखील सांगितलं. उर्वरित जे 3 विभाग आहेत, नागपूर, नाशिक आणि पुणे, याच्यापैकी फक्त एक एक जिल्हा निवडण्यात आलेला आहे. आता हे त्यांनी कशामुळे असं केलंय मला काही ठाऊक नाही, परंतु जशी लिस्ट आली आहे ती तुम्हाला मी सांगतो. बघा, नागपूर विभाग जो आहे तर त्याच्यामध्ये आधी चंद्रपूर आणि गडचिरोली या 2 जिल्ह्यांचा समावेश होता, परंतु आता हे दोन्ही जिल्हे मोठे असल्यामुळे ते वगळण्यात आले आहेत आणि त्याच्याऐवजी गोंदिया जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. उद्या सकाळी गोंदिया जिल्ह्यातील महिलांना, गोंदिया जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना लाडकी बहीण योजनेचा 6वा हप्ता 2100 रुपये त्यांच्या बँक खात्यात DBTद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे जमा होणार आहे. आता अजून 2 जिल्हे आहेत, परंतु लक्षात घ्या लाडक्या बहिणींनो की जर तुम्हाला आत्तापर्यंत या योजनेचे काही हप्ते आलेले नसतील, तर बऱ्याचशा महिलांना एकही हप्ता आलेला नाही किंवा काही महिलांना काही हप्ते आलेले नाहीत, तर त्यांनी आता काळजी करण्याची गरज नाही, कारण उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं यापूर्वीच की 2100 रुपये तर मिळणारच, परंतु 2100 रुपयांसोबत पाठीमागचे जे काही राहिलेले हप्ते आहेत की जे अजून तुम्हाला मिळालेले नाहीत, तर तेही हप्ते याच डिसेंबरच्या हप्त्यासोबत तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे एखाद्या बहिणीला जर त्या ठिकाणी 7,500 रुपये आत्तापर्यंत मिळालेले नाहीत, एकही हप्ता नाही, तर 7,500 अधिक 2100 असे 9,600 रुपये त्या बहिणीला त्या ठिकाणी मिळणार आहेत. जर तुम्हाला 3,000 रुपये आलेले नसतील तर 3,000 अधिक 2100 असे 5,100 असे हे पैसे तुम्हाला त्या ठिकाणी मिळणार आहेत. तेव्हा तुम्ही काळजी करू नका. आता IPPB ज्यांचं पोस्ट पेमेंट बँकेत खातं आहे त्यांच्यासाठी एक महत्त्वाची सूचना. बघा, पोस्ट पेमेंट बँकेचे SMS हे शक्यतो उशिराने येतात किंवा येतच नाहीत, तेव्हा तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही. ज्यांचं ज्यांचं पोस्टामध्ये खातं आहे अशा बहिणींसाठी विशेष सूचना आहे की जर तुम्हाला SMS आले नसेल तर काळजी करू नका, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असणार आहेत. तुम्ही पोस्टामध्ये जाऊन त्याची चौकशी करू शकता किंवा एक नंबरसुद्धा आहे, तर त्या नंबरवरती मिस कॉल दिला की तुम्हाला तुमचा बॅलन्स समजतो. तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर सांगितलं होतं की तो नंबर कोणता आहे, मिस कॉल देल, एकदा का मिस कॉल दिला की तुम्हाला तुमचा त्या ठिकाणी अकाउंट बॅलन्स समजतो. तर फक्त पोस्ट पेमेंट बँकच नाही, बाकी सर्व बँकांना सुद्धा तशी सुविधा आहे की फक्त तुम्ही नंबर फिरवायचा, डायल करायचा, मिस कॉल द्यायचा, तुम्हाला लगेचच एक SMS येतो ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या बँकेतला जी शिल्लक आहे, जो बॅलन्स आहे तो कळून येतो. तर ठीक आहे, तेव्हा तुम्ही पोस्टावाल्यांनी काळजी करू नका, जरी मेसेज आले नाही तरी काळजी करू नका. बाकीच्यांनी मात्र उद्या सकाळी उठल्याबरोबर 7 वाजल्यानंतर लगेचच आपला मोबाईल घ्या आणि चेक करा की तुम्हाला SMS message आलेले आहेत का, की ज्याच्यामध्ये 2100 रुपये तुमच्या खात्यावरती क्रेडिट झालेले आहेत. तर तो SMS तुम्हाला नक्की मिळेल. आला तर लगोलग आम्हाला कमेंट करून या व्हिडिओत परत या आणि कमेंट करून नक्की सांगा. आता बघा, तोपर्यंत तुम्ही कमेंट करून सांगा की तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं की नाही या यादीमध्ये, जी यादी आपण सांगत आहोत या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव आलं की नाही किंवा तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून बोलत आहात ते सुद्धा तुम्ही सांगू शकता. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट Ladki Bahin योजनेविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे तर प्रयत्न करत आहेतच, परंतु उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज जो एक धडाडीचा निर्णय घेतलाय, प्रशासनाला जे धारेवर धरलंय, तर त्यामुळे एकनाथ शिंदे हे लाडक्या बहिणींचे खरोखर लाडके भाऊ आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, तुम्ही कोणाला लाडके भाऊ मानता? एकनाथ शिंदेंना मानता की देवेंद्र फडणवीस यांना मानता? तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. चला आता हे बघा, आता मी तुम्हाला नागपूरचं सांगितलं की या ठिकाणी गोंदिया या जिल्ह्याचा समावेश करण्यात आलेला आहे. आता उर्वरित जे 2 जिल्हे आहेत त्याच्यामध्ये जो नाशिक विभाग आहे, तर नाशिक विभागामध्ये काल आणि आज जी लिस्ट आली होती त्याच्यामध्ये अहिल्यादेवीनगर म्हणजे अहमदनगर आणि जळगाव या 2 जिल्ह्यांचा समावेश होता. परंतु आता या 2 जिल्ह्यांपैकी अहिल्यादेवी नगरला वगळण्यात आले, अहमदनगरला वगळण्यात आले आणि फक्त जळगाव जिल्ह्यातील महिलांना त्या ठिकाणी पैसे येणार आहेत, जळगाव जिल्ह्यातील महिलांना. आणि शेवटचा प्रशासकीय